वहिनी, झोपलीस का गं? आशालता काकू हळूच वहिनीच्या खोलीकडे पाहत पुटपुटल्या. शिल्पा तेव्हा मोबाईलवर स्क्रोल करत होती. आवाज ऐकून ती उठून बसली. नाही काकू. काय झालं का? काही नाही गं, असंच वाटलं. चल, मी तुझ्या केसात तेल लावू का? आशालता काकू प्रेमाने म्हणाल्या. अगं नको काकू, आजच केस कलर केलेत मी. तेल लावलं तर रंग निघून जाईल. शिल्पा घाईघाईने म्हणाली. असं होय? आमच्या वेळी तर रोजच केसांना तेल लावायचो. मग केसही काळेभोर आणि मजबूत राहायचे. दमल्यावर सुद्धा बरं वाटायचं. गावात आम्ही बायका एकमेकींच्या केसात तेल लावायचो, गप्पा मारायचो. एखादी स्वेटर विणायची, एखादी पापड लाटायची. आशालता काकू बोलतच राहिल्या. शिल्पा मात्र फक्त हम्म हम्म करत मोबाईलकडे पाहत राहिली. तासभर काकू आठवणी सांगत राहिल्या. शेवटी उठून निघून गेल्या. पूर्वी गावात काकू आणि काका दोघंही मिळून खूप सुखाने राहत होते. शेजाऱ्यांसोबत उठबस होती. शेती, सणवार सगळं छान चाललं होतं. त्यांचा मुलगा अमेय शहरात नोकरी करत होता. लग्नानंतर शिल्पा आणि अमेय शहरातच राहायला लागले. काकांचा अचानक मृत्यू झाला आणि काकूंचं आयुष्य बदलून गेलं. अमेयला आईला एकटीला गावात ठेवणं योग्य वाटलं नाही, म्हणून तो तिला शहरात आपल्या घरी घेऊन आला. शिल्पा स्वभावाने चांगली होती. तिचं काकूंवर प्रेमही होतं. पण इतकी वर्षे स्वतंत्र आयुष्य जगलेली काकू शहरातल्या बंदिस्त जगात बसत नव्हती. शिल्पानं त्यांची खोली छान सजवली होती. पण काकू काही केल्या जागेवर थांबत नव्हत्या. कधी गॅलरीत जाऊन उभी राहायची, पण तिथं कुणी बोलायला नसायचं. घरात एक बाई साफसफाईला येत होती. कपडे वॉशिंग मशीनमध्ये धुतले जात होते. जेवण शिल्पा बनवत होती. काकूंना किचनचं काही कळायचं नाही, पण तरीही त्या म्हणायच्या, बाई, काही काम असेल तर सांग गं, मी रिकामी बसले. शिल्पा हसत म्हणायची, नाही काकू, तुम्ही आराम करा, मी सगळं सांभाळेन. दुसऱ्या दिवशी दुपारी काकू पुन्हा म्हणाल्या, झोपलीस का गं शिल्पा? शिल्पा हलकसं उठून बसली. काकू मग पुन्हा आपल्या गावच्या आठवणी सांगू लागल्या. अमेयच्या वडिलांच्या गोष्टी सांगू लागल्या. हे रोजचंच झालं. काकू आठवणी सांगायच्या आणि शिल्पा नाखुशीने ऐकत असल्यासारखं दाखवायची. शेवटी एक दिवस तिनं मनातच ठरवलं, आता मी त्यांच्या बोलण्याला प्रतिसाद देणार नाही. दुसऱ्या दिवशी काकूंनी हाक मारली, शिल्पा, झोपलीस का गं? शिल्पाने उत्तर दिलंच नाही. डोळे मिटून झोपेचं नाटक करू लागली. काकू दोनदा बोलल्या आणि मग हळूहळू मागे फिरल्या. संध्याकाळी अमेय ऑफिसमधून आला तेव्हा त्यानं आईला विचारलं, काय गं आई, आज उदास वाटते?
नाही हो, तब्येत बरीच आहे. पण दिवस सरत नाही बघ. बसून बसून मन गलबलतंय. पण आता भावजाई घरी आहे ना, मग काय गडबड? काकू हलकं हसत म्हणाल्या. अरे, ती तिच्या कामात असते आणि तू तर ऑफिसमध्ये. आम्हा म्हाताऱ्या लोकांना फक्त झोप, औषध आणि निवांतपणा हवा असं सगळ्यांना वाटतं. पण मनाला कोण समजवणार? आईच्या या बोलण्यानं अमेय थोडा गप्प झाला आणि शिल्पाच्या मनात वीज चमकली. हेच तर मी काम माझ्या काकूंसोबत करत होते. त्यांना गप्पा मारायच्या होत्या आणि मी मोबाईलमध्ये गढले होते. ती उठली, मोबाईल बाजूला ठेवला आणि काकूंच्या खोलीकडे गेली. काकू, झोपलात का? काकू लगेच उठून बसल्या. नाही ग, बसलीये फक्त. बोल ना. चला, आज मी तुम्हाला तुमच्या केसात तेल लावते. तेलाची बाटली दाखवत शिल्पा हसली आणि आशालता काकूंच्या डोळ्यात पाणी आलं. हळूहळू शिल्पा काकूंना बागेत फिरायला घेऊन जाऊ लागली. त्यांच्याशी गप्पा मारू लागली. आशालता काकूंच्या चेहऱ्यांवर हसू पुन्हा दिसू लागलं. शहर आता परकं वाटत नव्हतं. घरही परकं नव्हतं. कधी कधी फक्त थोडं ऐकून घ्यायचं असतं, थोडंसं प्रेम दाखवायचं असतं. कारण वृद्धापकाळ म्हणजे आजार नाही, तर एकटेपणाचं सावट असतं.